मजेत ना? तर आज आहे शुक्रवार बाजार आमच्या गावचा आणि आज काय मी बाजारला गेले नाही बघा. आणि पाऊस आज सकाळपासून चालूच आहे. काल तर दिवसभर उघडला होता आणि आता थोडासा थांबला आहे. मग म्हणलं चला थोडंसं लाईव्ह घेवा, तर या सुरेखाच्या लाईव्हला पटापट. अन इतका वेळ काय की घरामध्ये नेटवर्कच येत नाही, सकाळी सुद्धा येत नाही, बाहेरच यावं लागते नेटवर्कसाठी. तर हे जिओचं घेतलेला सिम आहे, तर ते कसंच येत नाही घरामध्ये नेटवर्क याला याला बाहेरच यावं लागते. तर हे बघा पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचायलंय रोडवर. तर या मग पटापट आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर असं करत करत आज माझं काही काम झालं नाही आणि बाजारला सुद्धा गेले नाही. तर मग मच्छर खूप चावायलेत, आता लावते जरासं कॉईन. तर तुम्ही थांबा थोडस, कॉईन लावते. आणि बघा कॉईन लावते थोडस. म्हणलं याच्यातलं काय की हे संपून गेलंय, कधी आणतात की मालक आज आणा म्हणलं, तर ते घरी नाहीत आज, धाब्यावर आहेत कामासाठी बाहेर. आता आणून द्यायला संध्याकाळशिवाय घरी येणार, तोपर्यंत हे आहे ना लावून घेऊ. थोडस बाहेर बसलं तर मच्छर चावायली, घरात राहिलं तर नेटवर्क येईना. इथं कस तरी दरवाजा उघडा आहे, खिडकी आहे थोडस, म्हणून चटकन आता लाव. तर या पटापट सुरेखाच्या लाईव्हला आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला. आणि छान छान कमेंट्स करा. तुम्ही छान कमेंट्स केली तर मी पण छानच उत्तर देईन, हो की नाही? और बेबी क्या कर रही हो? हाय, नमस्कार.
कॉईन लावायचं स्टँड सापडत नाही. कहाँ से है आप? आम्ही नांदेड जिल्ह्यातून आहोत. तुम्ही कुठून आहात? मी नांदेड जिल्ह्यातली आहे. नांदेड, नांदेड. तुम्ही कुठून आहात? तुमचा आवाज सुंदर आहे. ओके भाऊ, धन्यवाद. मी नांदेड से ही हूँ भाभी. ओके. मग नांदेडला पाऊस पडायला का? नांदेडला पाऊस पडायला का? हे असं लावाय लागते, लावून घ्यावं लागते. चिलट नाही चावत. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. लाईक केलेलं नाही तुम्ही अजून. हे लावून येते आता एकदा. नेटवर्क राहना झालं, नेटवर्क नेटवर्क इश्यू यायला. पाऊस पडल्या आला.
चला या सुरेखाच्या लाईव्ह वरती पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बघा किती छान वातावरण आहे आज. फुलं छान लागले तिथं, मस्त पांढरे शुभ्र. या लाईव्हला. इकडे मस्त आहे, हिरव हिरव गार. ताई तुम्ही कुठून? मी नांदेडवरून. तुम्ही कुठून आहात? मी नांदेडची आहे. नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हा. तुम्ही कुठून आहात भाऊ, अनिल भाऊ? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वर आणखीन एकदा. शिर्डी, ओके ओके भाऊ, धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल आणि छानशी कमेंट केली, गाव विचारलं. तर या पटापट आणि लाईक करायला विसरू नका. नेटवर्कच येत नव्हतं घरामध्ये म्हणून थोडस प्रॉब्लेम येऊ लागला होता. तर चिखलातून जात आहेत लेकर बाई ती. खूप परेशानी आहे त्याला जायला.
या पटापट. खाली नेटवर्कच येईना झालं, पण खाली बी काम आहे थोडस. काय करा, आता बसले बघा मी इथं. सकाळी बी नेटवर्क राहना झालंय. असं बाहेर यावं लागते रात्रीला. जरासं मोबाईल बघावं म्हणलं तर नेटवर्क राहीना. घरामधून बाहेर यावं काय रात्रीला बी. आज कोणत्या कोणत्या बाजार आहे सांगा बरं. आमच्या गावात. काय दिसत आहे ती बाई. किती परेशानी व्हायली बरं इकडल्या लोकायला बघा तुम्ही. असं चिखल बद बद आहे जायला. बघा किती परेशानी आहे तिकडल्या घरात घरच्यायला. तेला बी तिथून तर गाडी जात नाही, काही नाही, चालत जावं लागते. पण छान आहे ना, मोकळं मोकळं रान आहे आमच्या इकडे. मस्त करमते, छान आहे मस्त. लोक बी छान आहेत आमच्या इकडले. चला या ना बा पटापट, नंतर काम राहते.
चला, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. या पटापट सुरेखाच्या लाईव्ह वरती या आणि लाईक करा. स्वागत आहे तुमचं आणखीन एकदा सुरेखाच्या लाईव्ह वर. आणि जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना. चांगल्या कमेंट्स करा. जरा तुमची बहीण नवीन नवीन आहे. नंतर पाऊसही येते आता इकडे. आबाळगच आलेला आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम खूप यायलाय. पाण्याला जायला लागते, प्यायच्या पाण्याला बघा. परेशानी हाय. नेटवर्क नाही का तिकडं? कोणी बी कमेंट्स नाही करत आहे. हम्म, नाही तेव्हापासून मन. <laughs> चला थोडस खाली जाऊन आणखीन वर ये. काही खाली कोणी आहे? रे रे, नेटवर्कच येईना झालंय. थोडस खाली गेलं माणूस खाली बघायला तर कसं करा? चालणं बी होईना झालंय आता. <laughs> थोडी बरी नाही. आता या नेटवर्क आलेलं आहे लाईव्हला सुरेखाच्या. खाली गेलं की नेटवर्क येत नाही, लई परेशानी व्हाली. वरीच या लागाल. पाऊस येण्याच्या आधी पटापट थोडस लाईव्ह करा म्हणलं तर. असं आता यायला नेटवर्क बरोबर. हम्म, इकडे यायले. अहो कुठून? आम्ही का नांदेड जिल्ह्यातून. आम्ही नांदेड जिल्ह्यातून आहोत. तुम्ही कुठून आहोत भाऊ? रोहित शर्मा. मी नांदेड जिल्ह्यातून आहे. तुम्ही कुठून आहात? तुमचा जिल्हा कोणता आहे? आणि सध्या आमच्या नांदेड जिल्ह्यात पाणी जास्त आहे, पाऊस जास्त पडायला. तुमचा जिल्हा कोणता आहे? हात खराब झाले. चिकन मध्ये हळद टाकली होती. खाली गेलं नेटवर्क चेना झाले या.
काय आहे? स्वयंपाक पाणी करावं लागते आता. पाचला झाडून भांडे. भांडे घासायचे भांडे. चला या लाईव्हला पटापट. मस्त सकाळी स्वयंपाक केला, नंतर आराम केला, मग काय की उठून झाडून फिरून काढलं. भांडे घासायचे आहे आता, भांडे घासीन आणि नंतर मग स्वयंपाक. स्वयंपाक झाल्याने आणखी घर झाडून काढा, पुसून काढा, घर आवरा, जेवाय द्या, आणखी भांड पडतात, आणखी घासाय लागते. मला थोडंसं लाईव्ह घेवा, व्हिडिओ बनवा, तर आज काय टाइम नाही आणि नेटवर्कही येत नाही घरामध्ये, तर काहीच येईना झालंय. कसं करावं माणसानं? आणि आज आहे आमच्या गावचा बाजार, शुक्रवार. तर सकाळपासून पाऊसही चालू आहे. कपडे धुवायला कुठं टाका, वाळवत घालाय म्हणून धुतलेच नव्हते, तर आता टाकले मी मशीनमध्ये. आणि टाकल्या टाकल्या इकून तिकून लाईट आली, टाकले. तर आता काही की घरा घरी आले, खाली मशीन लावून आहे, तर कोण बघणार आहे आता? कपडे धुवायचेत, काढायचेत, वर टाकायचेत.
आणि घरामध्ये लाईव्ह घेत घेत काम केलं, काम करावं म्हणलं तर नेटवर्क येईना झालंय घरामध्ये. काय करावं फ्रेंड्स? आणि दोन चार दिवस झाले नेटवर्कच येईना झालंय घरामध्ये, बिलकुलच येईनाय. आता वरी पाऊस येतेच आता, बरं थोडा वेळ उघडला आहे. आमच्या इथं कसं आहे, आमच्या गावामध्ये लेडीज जातात बाजारला, तर या वेळेला थोडासा उघडलाय. त्याच्या अगोदर एक झटका मोठाच पडला, नंतर थोडंसं उघडलंय. तर म्हणलं थोडंसं घ्यावं लाईव्ह, तर या पटापट आणि लाईक करा. आणि आज दिवसभर मस्त सकाळी उठून आज कशाची भाजी केलती बघा मी. हा, दोडक्याची भाजी केलती, चपात्या केल्या, मस्त जेवण बिवण झालत, आरती झाला. आणि आता नंतर उठून आज भांडे घासायचे, झाडायचे, कपडे धुवायचे. आजचा असा दिवस गेला. मी आता संध्याकाळी तर आमच्या इथे चिकन आणलेलं आहे. तर असा माझा पूर्ण दिवस. कोण आलत बा? स्टॉल कुठं गेली माझी? तर असं आहे बघा, आलं कसं तरी नेटवर्क घरामध्ये. आणि झाला बघा बाहेर चालू बारीक बारीक. हे तर चालूच व्हायलाय, नाहीतर इथं बसावं तर मच्छर चावालेत. चला या. बारीक बारीक आहे.
चला बाय. बस झालं आता काम आहे. घ्या काळजी. धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.